अबोली या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मनवाचा खरा दोषी हा एका चमत्कारिकरित्या समोर येणार आहे. एका ब्रेसलेटमुळे मनवाचा खरा दोषी समोर येणार आहे आणि आता सत्यामध्ये मनवाला कुणी आणि का कशासाठी त्रास दिला या सगळ्याचा भयानक उलगडा या एपिसोडमध्ये होणार आहे. आता मनवाने अबोलीला सगळं सत्य सांगितलेलं असतं की तुषारने तिची कशी छेड काढली. मग चिडलेली अबोली आता मात्र रागारागात बाहेर येते आणि तिकडे एक बाई ज्या वेळेला गादी बडवत असते तो मोठं लाकूड घेते आणि अबोली चहाच्या टपरीवरती चहा पीत असलेल्या तुषारला बदडून बदडून मारते. आता मात्र तुषार अबोली वहिनी का मारतेस मला, अबोली वहिनी का मारतेस असं म्हणत त्याला काही कळतच नसतं. अबोली त्याला मारत मारत मनवाच्या पायाशी आणते आणि आता मात्र इकडे तुषारची आई येते. अबोली, अगं तुषारला का मारते आहेस? यावरती अबोली म्हणते, या तुषारने काय केलंय विचारा, मनवासोबत कसा वागलाय, तिची छेड काढली आणि तिला न तिला काय विचारलं हे तुमच्या मुलालाच विचारा असं म्हणत आता मात्र मनवाची माफी माग असं सांगत अबोली तुषारला मनवाच्या समोर आणते. यावरती तुषार म्हणतो, मी मी काहीच नाही केलेलं आहे, हिने मला इशारे केले, हिने मला इशारे केले माझ्याकडून पैसे उकळण्यासाठी. अबोली म्हणते, खबरदार, मनवाबद्दल एक उलटा सुलटा शब्द बोललास ना तरी मी ऐकून घेणार नाही. यावरती आता मात्र तुषार म्हणतो, वा चांगला न्याय आहे, या संस्कार नसलेल्या मुलीसाठी मला मारणार, हिची काय बाजारात किंमत आहे ती मला माहिती आहे ना, आणि तीच किंमत वसूल करण्यासाठी हिने मला इशारे केले आणि तू तू मला बोलणार असं म्हणत मात्र इकडे आता तुषार अबोलीला मनवा किती असंस्कारी आहे आणि कुठच्या कुठून तिला तू उचलून आणलेस हे आम्हाला सगळं माहिती आहे असं सांगतो. आणि तो म्हणतो, हे शिंद्यांचे संस्कार, रमा काकू ही मुलगी तुमच्या घरातली काय धंदे करते आम्हाला माहिती आहे आणि हिच्यासाठी तुम्ही मला बोलणार? अबोली म्हणते, खबरदार खबरदार मनवाबद्दल एक शब्द बोललास तरी. तुषार म्हणतो, बोलू नाही तर काय करू, ही कोणत्या इकडून आलेली आहे मला माहीत नाहीये का, आणि हिने मला इशारे केले तरी सुद्धा तू हिला हिची बाजू घेऊन मला बोलतेस. अबोली म्हणते, तिने ज्या ते निवडलं होतं ना ती तिची मजबुरी होती, कारण तिच्या पाठीवरती तुझ्यासारखा वडिलांचा हात नव्हता, तुझ्यासारखं तुला आयतं करून खायला घालणारी आई नव्हती, तुला आयतं घर देणारा बाबा नव्हता, तुझ्या पाठीशी तुला आयतं देणारे बाबा होते, आयतं तुला बाईक मिळाली, गाडी चालवायला मिळत होती, आयतं खायला मिळत होतं, काही नाही केलं तरी घरामध्ये राहायला मिळतंय. मनवाचं तसं नव्हतं, ती स्वतःसाठी चंदनासारखी झिजली, आपल्या माणसांसारखी चंदनासाठी झिजली आणि या सगळ्यामध्ये मनवाने जे केलं ते तिची गरज होती. पण त्यानंतर जेव्हापासून ती बाहेर आले तिने हे सगळं सोडून दिलेलं आहे आणि हे सगळं सोडून दिल्यामुळे आता मनवाला जर कुणी या नजरेने बघितलं तर गाठ माझ्याशी आहे. आणि ती सांगते, आत्ता समजलं तुम्हाला की तुमच्या मुलाने काय केलंय ते. तुमच्या मुलाने जे केलंय हे तुम्हाला कळण्यासाठी मी सगळ्यांना इथे बोलवलंय आणि सगळ्यांना मी आता निक्षून सांगते, खबरदार जर कुणी मनवाकडे पुन्हा या नजरेने पाहिलं तर. मनवा शिंदेंची मुलगी आहे आणि मनवाकडे जर कुणी असं करून पाहिलं तर ही अबोली सोडणार नाही, असं म्हणत अबोली आता तुषारला चांगलाच दम देते आणि म्हणते, आत्तापर्यंत मी तुला तुषार दादा म्हणत होते, पण ती तुझी लायकीच नाही आहे. तुषार, एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे अशी गोष्ट घडली तर समज दिली जाणार नाही, डायरेक्ट ॲक्शन घेतली जाईल, असं म्हणत अबोली तुषारला चांगलाच इशारा देते आणि सगळ्या चाळीसमोर याने मनवाला छेडलं हे त्याच्या तोंडून वदवून घेते आणि मनवाला तिचा हक्क मिळवून देते. तुषारकडे नाईलाज होतो. अबोलीची माफी मागण्याशिवाय तुषारकडे पर्याय नसतो. मनवा डोळे खाली घालून मान खाली घालून बसलेली असताना अबोली सांगते, मनवा तुला मान खाली घालून बसायची काहीच गरज नाहीये, तू अख्ख्या जगाला तोंड दे, कारण तू मान खाली घालण्यासारखं काहीच नाहीये केलेलं आहेस. मान खाली ज्यांनी घालायला पाहिजे ते तर सढळ माथ्याने वरती बघतायत, पण तू तू काहीही चूक न करताना मान खाली घालायची बिलकुल गरज नाही, मनवा वरती बघ, असं म्हणत अबोली अख्ख्या जगासमोर मनवाला मान वरती करून बघण्याची हिंमत देते, तुषारला पुन्हा एकदा ताकीद देते आणि मनवाला नादी लागायचं नाही असं सांगते. मग ती मनवाला घरी घेऊन येते. मनवाला रूममध्ये आणल्यावरती ती सांगते, तुला घाबरायची गरज नाहीये, तू पाणी पी, तुझ्या पाठीशी तुझं अख्खं कुटुंब आहे आणि या कुटुंबाच्या साथीने तुला पुढे जायचं आहे, आता मागे वळून पाहायचं नाही. आणि या असल्या मुलांना घाबरलीस, या असल्या माणसांना घाबरलीस तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अबोली मनवाला खूप मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत मनवा पूर्णपणे खचून गेलेली असते. मनवा खचलेली असते, तिला या सगळ्यामध्ये अंधार अंधार दिसत असतो. पण मात्र आता इकडे अबोली तिला मार्ग दाखवण्याचं काम करत असते. तोपर्यंत इकडे मनवा सांगते, अबोली वहिनी तू माझ्यासाठी कोणतीही ॲक्शन घेऊ नकोस, मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते, हे जग ना माझ्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही, या जगाचा माझ्यावरती कधीच विश्वास बसणार नाही, कारण एकदा एकदा का ज्या वेळेला आपण या जंजाळामध्ये अडकलं जातो ना तर या जंजाळातून बाहेर येण्यासाठी आपल्याकडे काही काही उरत नाही. तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू कितीही काही बोललीस ना तरीसुद्धा हे जग तुझ्यावरती, माझ्यावरती आणि माझ्या या प्रोफेशनवरतीच लक्ष ठेवणार आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मला स्वीकार करणार नाहीत, तू या सगळ्यामध्ये पडू नको, असं म्हणत मनवा आता अबोलीला मला माझ्या हालवरती एकटीला सोड, या सगळ्यामध्ये जग माझा स्वीकार करणार नाही, उलट तुला बदनाम करतील असं म्हणायला लागतं. अबोली म्हणते, खबरदार मनवा असं बोललीस तर, या सगळ्यामध्ये तुझी काहीही चूक नाहीये आणि पुन्हा असं बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, मी तुला न्याय मिळवून देणार आहे.
किती काही झालं तरी तू खरी आहेस मला माहिती आहे आणि या जगाला मी तुझ्यावरती अन्याय करू देणार नाही. यावरती मनवा म्हणते, मला ही केस नाही लढायची आहे, कारण किती काही झालं तरी मी जिंकूच शकणार नाही, मी हरणार आहे. यावरती अबोली म्हणते, तू हार का मानतेस? लक्षात घे, आता मी तुझ्या पाठीशी उभी आहे, अंकुश सर आहे, कायदा आपल्या बाजूने आहे, तू काळजी करू नकोस. त्यावरती मात्र आता मनवा म्हणते, कायदा आपल्या बाजूने कसा काय? कायदा आपल्या बाजूने असण्याचं काही कारणच नाहीये, आपल्याकडे कोणता पुरावाच नाहीये. तुला कळतंय का अबोली वहिनी, कोणता असा पुरावा आहे ज्यामुळे त्या गुन्हेगाराला आपण पकडू शकतो? कारण अंकितने हे केलेलं नाही हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये सिद्ध झालंय, मग दुसरा गुन्हेगार कोण आहे हे आपल्याला कसं कळणार? अबोली म्हणते, तू हार मानू नकोस, तू हार मानलीस तर ही केस वीक होईल, तू पहिले स्ट्रॉंग राहा, तू स्ट्रॉंग राहिलीस तरच ही केस आपण जिंकू शकू. असं म्हणत मग मात्र आता अबोली तिला मोटिवेट करत असताना अंकुश येतो. मनवा पूर्णपणे हरलेली असते, ती ही केस लढायला तयारच नसते. ती सांगत असते, नाही मला ही केस लढायची नाही. अंकुश म्हणतो, तू अजिबात त्रास करू नको, पुराव्याचाच प्रॉब्लेम असेल ना तर पुरावा मी कुठूनही पाताळातून पण गोळा करेन, तू काळजी करू नको. जोपर्यंत तुझ्या पाठीशी हा पोलीस भाऊ ठामपणे उभा आहे तुला कोणत्याही बाबतीत कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी मी घेईन. असं म्हणत मात्र आता इकडे अंकुश अंकुश तिला मोटिवेट करत असतो. पण मनवा मात्र या सगळ्यामध्ये खूप हतबल झालेली असते. तिला या सगळ्यामध्ये अंधकार दिसत असतो, कोणताही मार्ग दिसत नसतो. त्यावेळेला मनवा म्हणते, नाही दादा, माझ्यावरती कोणी काडी मात्र विश्वास ठेवणार नाही, तू उगाचच मला या सगळ्यातून वाचवायचा प्रयत्न करू नको. अबोली म्हणते, ठीक आहे अंकुश सर, हिला हिच्या ह्याच्यावरती सोडूया. नाही ना, हिला हिचा न्याय मिळवून द्यायचा आहे. ठीक आहे, हिला हिच्या आईसाठी पण लढायचं नाहीये, हिच्या आईसाठी पण हिला लढायचं नाहीये, हिला हिचा मान परत मिळवायचा नाही तर आपण तरी काय करणार? ठीक आहे, हिला हिच्या हालवरती आपण सोडून देऊया. असं म्हणत अबोली मात्र आता मनवाची उलट तपासणी करायला लागते आणि अंकुशला म्हणते, ही केस ताबडतोब थांबवा, तिला स्वतःला जर न्याय नको असेल तर आपण तरी काय करणार? असं म्हणत ती मनवाच्या एक खाडकन थोबाडीत लावून देते. रमा म्हणते, अगं अबोली काय करतेस? अबोली म्हणते, आई हो, कारण जर हिला स्वतःलाच न्याय नको असेल तर आपण हिच्या बाजूने लढण्यासाठी काय अर्थ आहे? हिला जर न्यायाचं महत्त्वच नसेल तर आपण हिच्या बाजूने का लढायचं? असं म्हणत अबोली मनवाच्या अजून एक थोबाडीत देते. आता मात्र मनवा शुद्धीवरती आल्यासारखी होते आणि म्हणते, अबोली वहिनी तसं नाहीये, माझ्यामुळे तुमच्यावरती सुद्धा बोटं उचलली जातील म्हणून मी हे सगळं बोलते. अबोली म्हणते, तू आमची चिंता करू नकोस, या सगळ्यामध्ये तुला न्याय मिळवून देईपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आता ठरलंय, काहीही झालं तरी तुला न्याय मिळवून द्यायचाच, असं म्हणत फायनली अबोली अंकुश मनवाच्या पाठीशी ठाम उभे राहतात आणि फायनली मनवाचा खरा गुन्हेगार आता आपल्या सगळ्यांच्या समोर येणार असतो होळीच्या दिवशी. एका ब्रेसलेटमुळे एका ब्रेसलेटमुळे सगळा सत्याचा उलगडा होणार असतो आणि हे सत्य इतकं भयानक असतं की या सत्यामध्ये कोण खरं कोण खोटं याच्यावरती विश्वास ठेवणंच आपल्याला कठीण जाणार असतं. फायनली होळीचा दिवस येतो, सगळे आनंदात असतात. होळीचा सण साजरे करण्यासाठी सगळेजण चाळीमध्ये जमलेले असतात आणि इथेच तो खरा गुन्हेगार किंवा मनवाने सांगितलेला गुन्हेगार असतो. आता मात्र अबोली अंकुश गेम खेळत असताना अखेर प्रिन्स सुद्धा मनवाला प्रेमाने रंग लावायला जातो. प्रिन्स आणि मनवा यांचं नातं हळूहळू फुलत चाललेलं असतं. आता प्रिन्सला मनवा आवडायला लागली असते, मनवाला पण प्रिन्स आवडायला लागलेला असतो. आवडीने तो मनवाला ज्या वेळेला आता मात्र इकडे रंग लावायला जातो त्यावेळेला अचानक प्रिन्सच्या हातामधलं ब्रेसलेट बघून मनवा हादरते आणि बाजूला हो बाजूला हो असं बोलायला लागते. प्रिन्सला काहीच कळत नाही की मनवाला झालंय तरी काय. मग अंकुश अबोली तिकडे येतात आणि त्याच वेळेला अबोली म्हणते, मनवा काय झालं? त्यावरती मनवा म्हणते, हाच तो अबोली, हाच तो आहे, मी ओळखला याचा स्पर्श, मी ह्याचं ब्रेसलेट पण ओळखलंय, हाच आहे तो, यानेच यानेच माझ्यावर अत्याचार केला. अबोली म्हणते, मनवा काय बोलतेस तू? मनवा म्हणते, अबोली वहिनी आता तू मला न्याय मिळवून देशील ना? म्हणजे नातं आणि न्याय याच्यामध्ये तू कुणाची निवड करशील? अबोली द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. अबोली प्रिन्सकडे पाहते, प्रिन्सला काही कळत नसतं. आता मनवा या सगळ्यामध्ये प्रिन्सने अत्याचार केलाय असा दावा करत असते, पण प्रिन्स असं काही करणार नाही याचा अबोलीला विश्वास असतो. या सगळ्यामध्ये खरं कोण बोलतोय? मनवा अजूनही सुधारली नाही का? प्रिन्स आणि अबोलीला अडचणीत टाकण्यासाठी किंवा अबोलीला अडचणीत टाकण्यासाठी तिने प्रिन्सचा वापर केलाय का? आणि हे सगळं मात्र मालिका कॉम्प्लिकेटेड आता करण्याच्या मार्गावरती आहे. कोण खरं बोलतंय कोण खट खरं खोटं बोलतंय काहीच कळत नाही. मनवा खरी आहे की प्रिन्स खरा? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.